जैन जागा वादात आता नवा ट्विस्ट, खोटे गुन्हे दाखल करणाऱ्यांवर कठोर कारवाईची जैन संघटनांची मागणी. अहिल्यानगर येथील स्टेशन रोडवरील हुंडेकरी चाळ या जागेवरून सुरू असलेल्या वादानं आता वेगळं वळण घेतलंय. ही जागा ट्रस्टच्या मालकीची असून उबाठा गटाचे किरण काळे आणि मनोज गुंदेचा यांनी त्या ठिकाणी मंदिर असल्याचं भासवून खोटी तक्रार केल्याचा आरोप श्री ऋषभ संभव जीन जैन श्वेतांबर संघानं केलाय. ट्रस्टला बदनाम करण्याच्या उद्देशानं हे कृत्य केल्याचं सांगत अर्जदारांवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी जैन संघानं जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन देऊन केली आहे. स्टेशन रोडवरील हुंडेकरी चाळ म्हणून ओळखली जाणारी जागा श्री ऋषभ संभव जीन जैन श्वेतांबर संघाच्या मालकीची आहे. ही जागा ट्रस्टला 20 जानेवारी 1975 रोजी बक्षीसपत्रानं मिळाली आहे आणि तेव्हापासून या जागेवर भाडेकरूंचा ताबा आहे. बक्षीसपत्रात जैन मंदिर असल्याचा किंवा कोणतंही मंदिर असल्याचा उल्लेख नाही. जागेत पूर्वीपासूनच भाडेकरू असल्यानं तिथे कधीही साधू भगवंतांचं वास्तव्य नव्हतं किंवा जाहीर प्रवचनाचे कार्यक्रमही झाले नाहीत. तसेच येथे कधीही मंदिर अस्तित्वात नव्हतं. अशी खरी वस्तुस्थिती असताना जाणून बुजून आणि दुष्ट हेतूनं ट्रस्टला तसेच ट्रस्टींना बदनाम करण्यासाठी आणि खोट्या गुन्ह्यात अडकवण्यासाठी त्या ठिकाणी मंदिर होतं असं भासवून तसा खोटा तक्रार अर्ज किरण काळे आणि मनोज गुंदेचा यांनी कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये दिला आहे, असा आरोप संघाचे अध्यक्ष सुभाष मुत्था यांनी केलाय. याची सखोल चौकशी करून दिशाभूल करणारा अर्ज दिल्याबद्दल संबंधित अर्जदारांविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. यावेळी जैन बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.
किरण काळे, उबाठाचे किरण काळे व मनोज गुंदेचा यांनी गेल्या 8 दिवसापूर्वी, 10 दिवसापूर्वी संस्थेच्या, जैन ट्रस्टच्या संस्थेच्या मालकीची स्टेशन रोड येथे असलेल्या हुंडेकरी चाळ या ठिकाणी मंदिर आहे आणि ते मंदिर पाडून आमच्या धार्मिक भावना दुखवल्या, अशा पद्धतीचा आरोप करून त्यांनी कोतवाली पोलीस स्टेशनला अर्ज दिला की या ट्रस्टी व अध्यक्ष व ट्रस्टीवर फौजदारी गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी, असा त्यांनी खोटा तक्रारी अर्ज दिला. त्यांनी तो अर्ज दिल्यानंतर आम्हाला सदर जो जागा जी आहे, 20 जानेवारी 1975 रोजी श्रीमती मंगूबाई वोरा यांनी ती जागा ट्रस्टला बक्षीस दिलेली आहे आणि बक्षीस देतेवेळी त्यामध्ये तिच्याकडे असलेलं सोनं, नाणं, भांडे, कुंडे जे काय असेल ते सगळं त्या बक्षीस पत्रामध्ये तिने लिहिलेलं आहे आणि ज्या त्याच्याकडे जे जे होतं त्याच्या जागेत ते संपूर्ण त्यांनी जागेचं लिहिलेलं आहे. तिथं तिने कुठेही मंदिर आहे असं सन 1975 सालच्या विलपत्रामध्ये कुठेही लिहिलेलं नाही. ॲक्च्युली पाहिलं तर, वास्तविक पाहता त्या ठिकाणी कुठलंही जैन मंदिर किंवा कुठलंही मंदिर नव्हतं व नाही. अशी खरी परिस्थिती असताना स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी मी कोणीतरी आहे हे दाखवण्यासाठी त्या ठिकाणी त्यांनी मंदिर आहे आणि मंदिर पाडलं आणि हिंदूच्या धार्मिक भावना दुखवल्या हे खोटे नाटे आरोप करायला सुरुवात केली. तर त्या आरोपाचं आम्ही खंडन करतो. ते आरोप मी सगळे फेटाळून लावतो. जर मंदिरच जर नव्हतं तर पाडायचा आणि याचा काही एक संबंध त्या ठिकाणी येत नाही. आता तुम्ही विचारल्याप्रमाणे पुण्याहून आलेले धंगेकर, खासदार निलेश लंके, किरण काळे आणि मनोज गुंदेचा यांनी अजून जे वेगळ्या प्रकारचे जे आरोप केले की त्यांचं म्हणणं आहे की सदर ट्रस्टची जी जागा आहे ही जागा तुम्ही विकली, त्याचा तुम्ही खरेदी खत करून दिलं जागा दुसऱ्याने, ती जागा ती दुसऱ्याने बळकावली असा त्यांचा आरोप होता. परंतु ज्या वेळेला मी पहिल्या दिवशी प्रेस कॉन्फरन्स घेतली त्यामध्ये वर्तमानपत्रात आणि मीडियाला माहिती दिली होती की सदरू जागा आम्ही कोणालाही साठेखत करून दिली नाही किंवा कोणालाही खरेदी खत करून दिली नाही. सदरू जागा आजही आता ह्या क्षणालाही ट्रस्टच्या मालकीचीच आहे. त्यामुळे त्यांनी केलेले आरोप हे खोटे. मी कागद पुरावेनिशी दाखवायला तयार आहे. असे राजकारणी लोकांचं कामच असतं. कोणी आपल्याकडे आता मी बी जर उद्या निवेदन घेऊन गेलो ना तर ते माझी बाजू ऐकून घेतील, मी सांगते मी CM ला बोलतील. हे राजकीय पुढाऱ्याचं काम असतं. त्यांना कारण काय असतं की त्यांना एक साईड माहीत असते, त्यांना दुसरी बाजू माहीत नसती. त्यामुळे त्याला मी महत्व देत नाही, तितकं त्याच्यात काही तथ्य नाही. आम्ही मागणी केली की आमच्या विरुद्ध जे खोटा अर्ज जो कोतवाली पोलीस स्टेशनला दिलेला आहे की त्या ठिकाणी मंदिर पाडून धार्मिक भावना ज्या दुखवल्या त्या संदर्भात मी अर्ज दिलेला आहे. आणि त्या अर्जात दिलं की खोटा अर्ज देणाऱ्यावर याची सखोल चौकशी व्हावी आणि खोटा अर्ज देणाऱ्यावर कायदेशीर कारवाई व्हावी अशी आमची मागणी आहे. त्यांनी मुंबईला काल प्रेस कॉन्फरन्सला किंवा टीव्हीला किंवा केबलला कशा तरी मुलाखत दिली. आमच्या जैन संघाचे ट्रस्टी व सकल जैन संघाची परवाच्या दिवशी रात्री कापड बाजार जैन मंदिर या ठिकाणी मीटिंग झाली आणि ही जी संस्थेवर जी चिखलफेक चालली आहे, संस्थेची जी बदनामी चालली आहे, ही कुठेतरी थांबवायला पाहिजे, ही खोटी बदनामी करणाऱ्यावर काहीतरी केलं पाहिजे म्हणून जी मीटिंग झाली तर ती मीटिंग झाली तर त्यांनी त्या मीटिंगमध्ये असं झालं असं त्यांनी जाहीर केलं की सदरू मीटिंग झाल्यानंतर त्यांना काही लोकांनी दमदाटी दिली की तुम्ही जर काय पुढे कारवाई केली तर याद राखा. वास्तविक पाहता दमदाटी कोणी आम्हाला केली नाही. मी काय इतका दूधखोळा आहे का की मी जर तुमच्या विरुद्ध जर DSP ऑफिसला तक्रारी अर्ज द्यायला येऊ शकतो तर माझ्या विरुद्ध जर मला जर कोणी जर तक्रार मला त्रास दिला किंवा कोणी जर दमदाटी केली तर मी त्याच्या विरुद्ध काय तक्रार करू शकत नाही का?
आता काय झालंय, त्यांचा स्वभाव, त्यांचा समज असं झालाय की जैन समाज हा शोषक आहे, जैन समाज हा गरीब आहे, जैन समाज हा शांत आहे. ही गोष्ट खरी आहे, परंतु ना इलाजाने जर आली अंगावर तर घेतली शिंगावर, या उद्देशाने सुद्धा आम्ही तयार आहे. कोणी अंगावर जर आलं तर त्याला शिंगावर घ्यायची बी आमची तयारी. असं त्यांनी जो आरोप केलाय तो आरोप सुद्धा त्यांनी जो केलेला आहे तो बिनबुडाचा व खोटा व जनतेमध्ये गैरसमज पसरवणार आहे. मी गेल्या 32 ते 33 वर्षापासून या ट्रस्टचा अध्यक्ष आहे आणि गेल्या 41 वर्षापासून या ट्रस्टचा ट्रस्टी आहे. आजपर्यंत आमच्या ट्रस्टमध्ये कुठल्याही प्रकारचा गैरव्यवहार, गैरकारभार कधी झालेला नाही. मी व माझ्या सोबत असलेले ट्रस्टी मंडळ एक मुखाने एक दिलाने सगळं काम करतात आणि मी माझ्याबरोबर असणाऱ्या ट्रस्टी मंडळाचा पूर्ण विश्वास आहे आणि समाजाचाही माझ्यावर पूर्ण विश्वास आहे. आज दुपारी मी 4 वाजता त्या जागेमध्ये असणारे सर्व भाडेकरी यांना बोलवतोय, त्यांच्याशी चर्चा करून सदरू जागा ही मंदिराला विलपत्राने ट्रस्टला मिळालेली असून ते धार्मिक कामासाठी आम्हाला पाहिजे आहे, तर तुम्ही भाडेकऱ्यांनी सर्व जागा खाली करून ट्रस्टच्या ताब्यात द्यावी अशी मी त्यांना विनंती आज दुपारी 4 वाजता करणार आहे. तो जो काय रिझल्ट येईल तो पुन्हा मी मीडियावाल्याला सगळ्याला बोलून, पत्रकार लोकांना बोलून काय निर्णय झाला हा मी तुम्हाला कळवल निश्चितच. आणि माझी एक अजून एक काही विनंती आहे की काही लोक हे पुढं आलेले निवडणुका आणि मी स्वतः काहीतरी आहे असं दाखवण्याचं जे अस्तित्व करतात, वास्तविक पाहिलं ते आजपर्यंत जे काही काही चाललंय हे शांततेने न्याय मार्गाने चाललंय. पण काही लोकांनी जे काल मीडियामध्ये भाषण, जे आक्रमक जे भाषण केलं की जर नाही कब्जा जर भेटला तर आम्ही स्वतः जाऊन त्या ठिकाणी तो कब्जा घेऊ, कुलूप तोडू, काय केस झाली तर आम्ही आमच्या अंगावर घेऊ. वास्तविक पाहिलं तर काही तुमची तशी करायची शांततेने मार्गाने जे चाललेलं आहे ते चाललं असताना कुठेही ढवळाढवळ करायचं तुमचं काही कारण नाही. तुम्ही काय मंदिरच्या ट्रस्टचे मेंबर नाही किंवा ट्रस्टच्या मंदिरशी तुमचा कधीही संबंध नाही, त्यामुळे तुम्ही कशाला ढवळाढवळ करता की मी जाऊन कब्जा घेईल, कुलूप तोडील आणि हे करील. ही जी वाक्य, ही जी तुमची भाषा आहे, ही दादागिरीची आणि गुंडगिरीची जी भाषा आहे ही नसावी असं मला वाटतं.